ॲग्रिकल्चर संबंधित फ्री टेस्ट सिरीज आपण सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे आपल्या स्पर्धा विश्व या ॲपमध्ये. तिथे जाऊन तुम्ही फ्री टेस्ट सोडवू शकता. असाच आपला फ्री टेस्टमधील हा एक प्रश्न, Where is the National Dairy Research Institute, तुम्ही त्याला एन डी आर आय असं म्हणू शकता, is a premier dairy research institute of India located. म्हणजे याचं ठिकाण तुम्हाला विचारलेलं आहे. प्रश्न जर आपण समजून घेतला, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था, त्याला एन डी आर आय असं म्हणतात. लॉंग फॉर्म विचारू शकतात, लक्षात ठेवा. भारतातील प्रमुख दुग्ध संस्थांपैकी एक आहे आणि ती कुठे स्थित आहे त्याचं लोकेशन विचारलेलं आहे. यामध्ये ऑप्शन दिलेलं आहे कर्नाल हरियाणा, पुणे महाराष्ट्र, बेंगळुरू कर्नाटका, जयपूर राजस्थान, लुधियाना पंजाब. तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कर्नाल हरियाणा. थोडक्यात याबद्दल आपण हिस्ट्री जर बघितली, याचं मुख्य जे मूळतः संस्थान जे होतं एक जुलै एकोणीसशे तेवीस रोजी बंगळुरू येथे होतं, म्हणजे Imperial Institute of Animal Husbandry and Dairy या नावाने सुरू झालं होतं. त्याच्यानंतर एकोणीसशे छत्तीस मध्ये नाव बदललं, इम्पेरिकल डेअरी इन्स्टिट्यूट करण्यात आलं. त्याच्यानंतर एकोणीसशे पंचावन्न मध्ये आणखी बदल करण्यात आला. याचं जे मुख्यालय आहे ते कर्नल हरियाणा येथे हलवण्यात आलं. आणि आता सध्या त्याला National Dairy Research Institute N D R I या नावाने ओळखलं जाते. म्हणून एन डी आर आय ची जी स्थापना आहे ते प्रामुख्याने एकोणीसशे पंचावन्न मध्ये झाली असं मानण्यात येते. अशाच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्न कव्हर करत असतो. आपली फ्री टेस्ट आहे, ते तुम्ही सोडवू शकता आपल्या स्पर्धा विश्व या ॲपमध्ये. आणि दररोजच्या नोटिफिकेशनसाठी, अधिक माहितीसाठी तुम्ही स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता. तिथे आपण पर्सनली नोटिफिकेशन देत असतो. शिवाय बाकीच्या सुद्धा ॲड आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे, पी डी एफ आहे, नोट्स आहे, ते तुम्हाला तिथे मिळत असतात. अधिक माहितीसाठी जॉईन करू शकता, आवडल्यास शेअर करू शकता. धन्यवाद.